आयोगालाच पूर्णपणे त्यांनी त्याची गळा धरून ठेवलेला आहे. आयोगाचा आयोग त्यांच्या म्हणण्याच्या काहीही करू शकत नाहीत, अशा प्रकारच्या नियुक्त्या पूर्णपणे त्यांनी त्यांच्या हातात घेतलेल्या आहेत. काय आयुक्त करणार आहे? घरगड्यासारखे कामं सगळेजण आयोगातील सगळे नेते हे करतायत. आज तुम्ही आयोग कशाकरता निर्मिती झाली? निकोप निवडणुका व्हाव्यात, सगळ्यांना न्याय मिळावा, कोणी एकतर्फी कुठेही त्याच्यामधून अशा प्रकारचे मेसेज जाऊ नये. परंतु प्रत्येक निर्णयामध्ये आपण पाहिलं असेल तर कुठेतरी हस्तक्षेप होत आहेत हे लक्षात येतं आणि नियुक्त्याच त्यांचा त्यांच्या हातामध्ये असेल तर मग हस्तक्षेप होणारच, न्याय कुठे मिळणार आहे तुम्हाला? त्याकरताच ते निवडणूक आहे. 2024ची निवडणूक हा फार अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. संविधान बदलवण्याचा जे यांचा प्रयत्न आहे, प्रयास आहे, या ठिकाणी सगळ्या जे काही संविधानिक एक संस्था होत्या त्याच पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा जो यांचा प्रयत्न आहे, त्यामुळे प्रत्येकजण हा विचार करायला लागला की माझं जर संरक्षण मला करायचं असेल तर माझे अधिकार संविधानात दिलेले अबाधित राहिले पाहिजेत. परंतु ते होत नाही, हे चित्र सर्वांना माहीत आहे. आपल्याला सुद्धा सगळ्या गोष्टी या कळत नाहीत, अशा नाही कळतात. आणि आज संपूर्ण निवडणुकीचं वातावरण संपूर्ण देशामध्ये आहे आणि पहिला फेज नुकताच पार पडलेला आहे, ज्यामध्ये 102 जागामध्ये मतदान झालं. महाराष्ट्रामध्ये 5 जागेवर, विदर्भामध्ये विशेषतः मतदान झालं आणि या सगळ्या 102 जागेवर जे मतदान झालं त्यामध्ये मोठी संख्या किंवा बहुमत हे लोकशाही आघाडीला, इंडिया आघाडीला मिळते आहे असं चित्र आपल्या सर्वांच्या समोर आहे. वेगवेगळे ॲनालिसिस केलेले त्या ठिकाणी तज्ज्ञ असेल किंवा त्या त्या भागामधले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं जे माहिती मिळत आहे त्यामुळे अत्यंत चांगली स्थिती इंडिया आघाडीची पहिल्या फेजमध्ये दिसून येत आहे. आणि त्यामध्येच जे मतदान झालेलं आहे, आम्ही ॲनालिसिस केल्याप्रमाणे जे काही एकूणच मतांची टक्केवारी 4.5% एकूण सगळ्याच ठिकाणच्या मताची टक्केवारी कमी झाली.
76 लाख मतदारांनी मतदान केलं नाही, याचा अर्थ मागच्या वेळेसपेक्षा, आणि त्यामुळे स्वाभाविकच जे केंद्र सरकार आहे याच्यावरची नाराजी या निमित्तानं जनतेने व्यक्त केल्याचं चित्रसुद्धा त्याच्यामधून दिसत आहे. आणि ह्या सगळ्या वेगवेगळी कारणं लक्षात घेता, परिस्थिती लक्षात घेता की यावेळेला BJPचं केंद्रामधल्या सरकारच्या विरोधामधले रोष लोकांमध्ये दिसून येतो आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये, शेतकऱ्यांमध्ये आणि सर्वत्र तरुणांमध्ये की त्यांना शेवटी सेवेमध्ये कुठेही सामावून घेतलं जात नाही. ही एकूण परिस्थिती संपूर्ण देशामधलं चित्र आहे. सुरुवातीच्या काळामध्ये थोडी वेगळी हवा असू शकते किंवा प्रचार असू शकतो, परंतु आता उघड व्हायला लागलेलं आहे. पहिल्या मतदानाचं ज्यावेळेला फेरी झाली त्यावेळेला चित्र हळूहळू स्पष्ट होत आहेत. आणखी याहीपेक्षा याचा अनुभव येईल आणि लोकांचा रोष या BJPवर आहे ते स्पष्ट होईल. एकूणच याकरता काँग्रेस पक्षाने सुद्धा न्यायपत्र म्हणून आपला जाहीरनामा जाहीर केलेला आहे. त्या संदर्भामधलं जे पंतप्रधानांचं, मोदीजींचं स्टेटमेंट आहे हे एक दिशादर्शक आहेत की त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे आणि त्यांना धर्मामध्ये, समाजामध्ये अशा प्रकारची तेढ निर्माण करून मतदान मिळवण्याचं त्यांची पावलं पडत असताना आपल्याला दिसत आहे. कारण जे न्यायपत्र म्हणून काँग्रेस पक्षाने जाहीर केलं त्या संदर्भामध्ये, जाहीरनाम्याच्या संदर्भामध्ये पहिली प्रतिक्रिया पंतप्रधानांनी जाहीर सभेमधून जे दिली ते पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की पंतप्रधान एक नेतृत्व देशाचं करणारे, त्यांचं जे काही त्यांचा सल्ला देणारे असतील किंवा माहिती पुरवणारे असेल, त्यांनी योग्य सल्ला दिला नाही किंवा फक्त मोदीजींना हेच दिसतं की या देशामध्ये हिंदू मुस्लिम धर्मामध्ये अशा प्रकारचं तेढ निर्माण करण्याचं. कारण जाहीरनाम्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या एकूण 48 पेजेसचं न्यायपत्र म्हणून काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. म्हणून उल्लेख केला की हे संपूर्ण मुस्लिम लीगचा हे न्यायपत्रामध्ये प्रत्येक पानावर मुस्लिम लीगची छाप आहे अशा प्रकारचं पंतप्रधानांनी विधान करणं हे अत्यंत गैरजबाबदार अशा प्रकारचं वक्तव्य नेतृत्व करू शकतं आणि ज्यांनी वाचन केलं असतं त्यांच्या लक्षात आलं असतं असं कुठेही मुस्लिम धार्जिणे अशा प्रकारचं हे न्यायपत्र नाही, जाहीरनामा नाही आहे. उलट 48 पानापैकी कोणत्याही पानावर मुस्लिम धार्जिणं हा जाहीरनामा आहे किंवा एका शब्दानेही कुठे उल्लेख केलेला नाही आहे. मुस्लिम समाजाच्या किंवा कुठल्याही अल्पसंख्याकाच्या संदर्भामध्ये सुद्धा कुठे उल्लेख केला नसताना अशा प्रकारचं विधान करू शकतात. म्हणून हे पंतप्रधानांसारख्या व्यक्तीने बेजबाबदारपणे अशा प्रकारे वक्तव्य करणे हे दुर्दैव आहे.